श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे पौर्णिमा आणि आज आहे अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि बाप्पाला निरोप द्यायची वेळ आली आणि पुढच्या वर्षीची आपल्याला आता वाट बघावी लागणार आहे बाप्पाच्या आगमनासाठी. पण लवकरच नवरात्र येत आहे, त्याच्या आधी पितृपक्ष आहे. या सगळ्याची माहिती आपण आता हळूहळू चॅनलवर घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि ऑलवर क्लिक करायला विसरू नका. आता आज आहे 6 सप्टेंबर आणि उद्या आहे 7 सप्टेंबर. उद्या पौर्णिमा आहे, ती रात्री 11:39 पर्यंत पौर्णिमा आणि त्यातच चंद्रग्रहण हे सगळं आहे. आणि त्यामुळे बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की उद्या सत्यनारायण पूजा, कुंचन सेवा कधी आणि कशी करावी. तर त्याच प्रश्नांची उत्तरे मी आज तुम्हाला घेऊन आलेली आहे आणि काही उपाय सुद्धा आत्ताच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देत आहे. 7 सप्टेंबर रोजी म्हणजे उद्या सकाळपासूनच जी पौर्णिमा चालू होत आहे, तसं तर आज उत्तरार्ध रात्री 1:42 पौर्णिमा चालू होत आहे. ती उद्या रात्री 11:39 पर्यंत पौर्णिमा आहे. थोडक्यात काय, आज रात्री 11:45 ते उद्या रात्री 11:45 अशी पौर्णिमा पंचांगामध्ये दाखवलेली आहे. तर उद्या आपल्याला सत्यनारायण पूजा आणि कुंचन सेवा हे आपल्याला सकाळी 10च्या आतमध्ये करायचं आहे. 10 नंतर चुकूनही पौर्णिमेचे सत्यनारायण आणि कुंचन सेवा उद्या करायची नाहीये, कारण चंद्रग्रहण जे येत आहे ते त्याचे वेध चालू होत आहेत आणि अशा वेळेस आपल्याकडे देव झाकून ठेवतात. त्यामुळे या दोन्ही वेळेत म्हणजे 10च्या नंतर या सेवा करायच्या नाहीत. जमले नाही 10च्या आत काही कारणामुळे तर एक दिवस स्किप करा, एक पौर्णिमा स्किप करा. मी स्वतः उद्याची पौर्णिमा स्किप करणार आहे, कारण सकाळी मला कुंचन सेवा करायला आवडत नाही, त्यामुळे मी संध्याकाळी करत असते. मग मी उद्याची पौर्णिमा स्किप करणार, कारण नेहमी ग्रहण येते का, तर नाही येत. म्हणून उद्या ज्यांना तरी पण ज्यांना अजिबात गॅप घ्यायचाच नाहीये किंवा सत्यनारायणाच्या पूजेमध्ये नाहीये ज्यांना गॅप घ्यायचा, त्यांनी तसं तर सत्यनारायण कधी केलं जातं, प्रदोष काळामध्ये. पण तुम्हाला जर नाही बाबा आम्हाला एक खंडन नाही पडून द्यायचं तर सकाळी करा, मात्र ते यामध्ये नाही मोजलेत तरीही चालेल, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही या सेवा पूजा सुद्धा सकाळी 10च्या आत केली तर करा, नाहीतर मग ग्रहण संपल्यावर दुसऱ्या दिवशी गोमूत्र शिंपडून तुम्हाला पूजा करायची आहे. देव झाकायचे म्हणजे काय करायचे? देवघरावर एक झाकण पूर्ण टाकायचे किंवा आतल्या देवघर देव जेवढे असतात त्याच्यावर स्वच्छ देवाचे कापड आपल्याला घालायचे आहे. कारण देवांच्या म्हणजे देवांवर पण ग्रहणाची किरणे पडू नये असं म्हटलं जातं. आता तुमच्या इथे जर दरवाजाला हे असेल, सॉरी देवघराला दरवाजा असेल तर तो पण तुम्ही लावून घेऊ शकता. आता माझ्याकडे दरवाजा नाहीये, त्यामुळे मी उद्या पडदा किंवा कापड देवघराला अवश्य लावणार आहे. तर चला, तुम्हाला दोन गोष्टींची माहिती कळाली असेल की उद्या सत्यनारायण आणि कुंचन सेवा केव्हा करायची. आता पुढच्या गोष्टीकडे वळूया. उद्या आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेच्या काही विशेष गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. उद्या उपाय करू शकतो आपण, सेवाही आपण वाचू शकतो, कारण ग्रहणात आपण काहीही देवाचं वाचू शकतो, फक्त देवाला स्पर्श न करता. मग आधी तुम्हाला मी सेवा सांगते की उद्या आपल्याला कोणते कोणते ग्रंथ वाचायचे आहेत किंवा कुठले स्तोत्र वाचायचे आहेत ती तुम्हाला आधी माहिती देते. सगळ्यात आधी पौर्णिमेला, पौर्णिमा हा दिवस लक्ष्मी पूजनासाठी महत्त्वाचा मानला जातो. मात्र उद्या ग्रहण असल्यामुळे लक्ष्मीला अभिषेक वगैरे हे आपल्याला काही संध्याकाळी करता येणार नाहीये. म्हणून देवासमोर बसा, दिवा लावू शकता, देवासमोर बसा किंवा कुठेही बसा आणि श्री सुक्ताचे उद्या ग्रहण आहे, जितके देवाचे कराल तेवढे तुम्हाला तुमच्या आयुष्यात चांगले रिझल्ट बघायला मिळतील. 11 वेळा श्री सुक्त वाचा, तुम्ही काही बाकी करू नका. अगदी गरोदर महिला जर असाल तरीही त्यांनी 11 वेळा बसून, तुम्ही खुर्चीत बसा, बेडवर बसा, देवापुढे बसा, खाली बसा, जिथे तुम्हाला शक्य आहे. वयस्कर काका काकू दादा जे असतील त्यांनी सुद्धा खुर्चीत बसून जरी 11 वेळा श्री सुक्ताचे पठण करा. ही झाली पहिली सेवा. त्याच्याही आधी एक वेळा स्वामी स्तवन, जर तुमच्याकडे नित्यसेवेचा ग्रंथ असेल तर एक वेळा स्वामी स्तवन वाचा, 108 वेळा श्री स्वामी समर्थ किंवा 11 माळी श्री स्वामी समर्थ. तसं तर उद्या जपमाळीला सुद्धा हात लावू नये, त्यामुळे 10 मिनिट थोडा वेळ एक शांत मन जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम आपल्याला पठण करायचे आहे. ग्रंथांना हात लावला तरीही चालेल. विष्णू सहस्त्रनाम जितक्या वेळा जमेल तसं तर ते मोठे आहे, त्यामुळं एक वेळाच मी तुम्हाला सांगेन की विष्णू सहस्त्रनाम एक वेळा तुम्ही पठण करा. विष्णू सहस्त्रनाम झाले की तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र जे संस्कृत मधलं आहे, जे अवघ्या 3 ते 4 मिनिटात होतं. ते तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र 11 वेळा पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र झाल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि त्यानंतर रामरक्षेचं पठण करायचं आहे, हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे, भीमरूपीचे पठण करायचं आहे, गणपती स्तोत्राचे पठण करायचे आहे, गणपतीचा जप. म्हणजे हे बघा, मी तुम्हाला असं बिलकुल नाही सांगत की ग्रहण आहे म्हणून उद्या कुठलीही सरकारी सुट्टी नाहीये, कारण ते शक्यच नाहीये. पण माझ्या मते उद्या रविवार आहे, बरोबर, त्यामुळे सगळी तुम्ही घरात असाल. ज्यांना जॉबला सुट्टी नाहीये त्यांनी मनातल्या मनात करा. असं नाही की काम सोडून आपण देवापुढे बसू शकतो का, बिलकुलही नाही. पण आपलं काम चालू आहे आणि आतमध्ये नामस्मरण चालू आहे, ही एक खूप चांगली कल्पना आहे. इतकं म्हणजे देवाला पण हे आवडते की ही व्यक्ती कामावर पण तेवढंच प्रेम करतेय आणि माझ्यावर पण तेवढीच भक्ती करतेय. त्यामुळं काम करता करता बाकी काही नाही, सगळे जप करा उद्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्रीराम जय राम जय जय राम, राधे कृष्ण राधे कृष्ण. त्याचप्रमाणे तुम्ही जी कुठली भक्ती करता, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम नमः शिवाय, जे तुम्हाला आवडेल, श्री गणेशाय नमः किंवा ओम गम गणपते नमः, आतल्या आत सगळे जप तुम्ही म्हणा, तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होईल. अशी पण पौर्णिमा आहे. आता पौर्णिमेच्या संध्याकाळी तुम्हाला एक उपाय करायचा आहे, आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर करायचा आहे. काय करायचं आहे? आता मला बरेच जण म्हणतात की ताई आम्ही फ्लॅट सिस्टीम मध्ये राहतो. मी स्वतः राहते, पण मी कोणतेही उपाय करायला कधीच घाबरत नाही, कारण आपण कोणाचं काही वाईट अहित असं करत नसतो. कुठले असं आपण नाही की कोणाच्या दारात जाऊन उतारे टाकलेत, आपण आपल्या दरवाजामध्ये करत असतो. तर उद्या पौर्णिमा आहे, उद्या तुम्हाला एक काम करायचं आहे. आपली कापूरदाणी असती किंवा मातीची पणती असती, काही नसेल एखादं न वापरातलं भांडं घ्या, त्यामध्ये मी तुम्हाला कायम सांगते 7 कापराच्या वड्या टाका, मीठ टाका, उद्या ग्रहण आहे, मीठ टाका, चिमूटभर हळद टाका, चिमूटभर हिंग टाका. बघा लक्षात आलं तुमच्या, हळद हिंग मीठ या 3 गोष्टी टाका. पिवळी मोहरी असेल तर ती आठवणीनं 11 वेळा श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा वेदावलगा सुक्त हे म्हणून ती मोहरी त्यात टाका. काहीच जमत नसेल श्री स्वामी समर्थ म्हणून ती मोहरी तुम्हाला त्यात टाकायची आहे. 2 लवंगा, 2 वेलदोडे, 2 काळे मिरे हे तुम्हाला त्यात टाकायचे आहे. आणि तुम्हाला हे घराच्या बाहेर हे जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत असू दे. त्यानंतर त्यात जे काही उरेल ते एखाद्या झाडाला दुसऱ्या दिवशी ते पुडीत बांधून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला झाडाला टाकायचं आहे. पौर्णिमा आहे त्यामुळे कर्पूर होम सुद्धा आपण करू शकतो. आणि बाकी नाही, बाकी तुम्ही एवढ्याच सेवा उद्या करा.
ग्रहण कालावधीची वेळ काल सांगितलेली आहे. ती संपल्यानंतर आपल्याला आंघोळ, देवपूजा हे सगळं करायचं आहे. नाही जमलं परवा दिवशी आपल्या वेळेमध्ये पूजा वगैरे आपल्याला करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन संध्याकाळी नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. जाता जाता एक सांगते, कुंचन लवकरात लवकर बुकिंग करा, जेणेकरून नवरात्रीत 9 दिवस आपल्याला कुंचनची सेवा करायची आहे. कुंचन तुम्हाला 1000, 1500 आणि 2200 या 3 रेटमध्ये उपलब्ध आहे. 1000, 2200, 1500 सगळ्याबरोबर सगळ्या वस्तू जेवढ्या पूजेमध्ये लागतात त्या तुम्हाला मिळणार आहेत. आता त्याच्यासाठी तुम्हाला खाली जो नंबर देते किंवा तोंडी सांगत आहे, 7757949441 या नंबरवर फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करावा. कॉल कोणीच करू नये, कॉल उचलला जाणार नाही, कारण तेवढे कॉल उचलणं मला शक्य होत नाही. त्याच पद्धतीने तुम्हाला कुठलीही दुसरी ब्रेसलेट वगैरे काही ऑर्डर करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. ज्यांची ऑर्डर पेंडिंग आहे त्यांनी फक्त ऑर्डर पेंडिंग आहे एवढा मेसेज करा. कंटिन्यू हाय हाय करून 500 मेसेज येतात, मग तुमची ऑर्डर शोधेपर्यंत मला खूप वेळ जातो. त्यामुळे ऑर्डर पेंडिंग आहे एवढाच मेसेज मला पुरेसा आहे. श्री स्वामी समर्थ.